नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 4 ऑगस्ट भागामध्ये अक्षरा इकडे तिकडे फिरत असते. चारूस म्हणतो, अक्षरा तू टेन्शन नको घेऊ, आपण अधिपतीला समजावू. अक्षरा म्हणते, बाबा तेच कसं समजायचं? ते म्हणते, ते बघ अक्षरा, कधी न कधी त्या बाईचा पगडा अधिपतीवरून काढायचाच होता ना, तो काढून टाकला. अक्षरा म्हणते, असा बाबा मॅडमला बाहेर काढून तो पगडा निघणार आहे का? त्या घरात नाही म्हणून त्यांचा पगडा गेला असं वाटतं तुम्हाला? आता त्याचा उलटा परिणाम होणार. अधिपती किती चिडतील, सैरभैर होतील. जो काय मॅडमचा पगडा काढायचा होता तो घरात असतानाच काढायला पाहिजे होता. चारुहास म्हणतो, बाळा ते आता होणार नाही, ती बाई मला घरातच नको. आणि अक्षरा, मी काय चूक केली सांग ना. आणि माझं सोड, ती तुला सतत पाण्यात बघत होती हे तुला पण माहिती आहे. तुमचा संसार तिच्या डोळ्यात खुपत होता, तो तोडण्यासाठी तिने काय काय केलं अक्षरा? अगं तुला हाताला धरून घराबाहेर काढायला अधिपतीला भाग पाडलं. आणि कोणत्या अधिकाऱ्याने केलं तिने? काय संबंध होता तिचा या घराशी? काहीच नाही, फक्त अधिपतीच्या आधाराने ती या घरामध्ये ठाण मांडून बसली. सगळा कारभार हातात घेतला, मला बाजूला केलं. आणि कसला कारभार ग, सतत कट कारस्थानं. अक्षरा तुलासुद्धा तिने ह्या घरात राहू दिलं नसतं. ती फक्त अधिपतीमुळे गप्प होती आणि अधिपतीवर तिचं काही खरं प्रेम नाही. तो आता बरंच काही सांगतो. ती म्हणती, बाबा काही गरज नव्हती त्यांना घराबाहेर काढायची. आता जे तुम्हाला साध्य करायचं ना ते होणार नाही आहे, पण याचा उलटा परिणाम होणार. बाबा तुम्हाला कळतं का, तुम्ही एका कृतीमुळे तुमच्या आणि अधिपतीमध्ये एक मोठी दरी निर्माण केली. बाबा मला अधिपती हवे होते म्हणून मी मॅडमला स्वीकारलं. मला माहीत होतं अधिपती आणि मॅडम वेगळे नाही आहेत. जर त्यांच्या आयुष्यातून मॅडमला काढलं ना तर ते अधिपतीच राहणार नाही ज्यांच्यावर मी प्रेम केलं. जसं मला कळलं तसं बाबा तुम्हाला कळायला हवं होतं ना. दुर्गी आणि चंची सांगतात, पण अधिपती म्हणतो, ए काही पण सांगू नका, चार सूर्यवंशीमध्ये एवढी हिंमत नाही आहे. दुर्गी म्हणते, अधिपती आम्ही खरंच सांगतो या. अहो आमच्यासमोर त्यांनी ताईला फरफटत आणलं आणि घराबाहेर काढलं. ताईने बिचाऱ्याने स्वतःचा मान बाजूला ठेवला आणि त्यांचे पाय पकडले. आणि मोठ्या मालकाने काय केलं, तिची लायकी काढली आणि नाही नाही ते बोलले तिला. चंची म्हणते, बिचारी माझी मावशी पाय पकडत होती हो लेकासाठी, म्हणत होती मला एकदा अधिपतीला भेटू द्या. आणि काय ना अधिपती, जर मोठे मालक खोलीत बोलले असते ना तरी चाललं असतं, पण त्यांनी मात्र नोकरांसमोर मावशीच्या हाताला धरलं आणि बाहेर काढलं. आता दोघीजणी चांगलाच फायदा उठवतात आणि जे घडलं नाही ते पण सांगत असतात.
चंची म्हणते, मला तर असं वाटतं त्यांचं आधीच प्लॅनिंग असणार, म्हणून त्यांनी तुम्हाला हनीमूनला पाठवलं आणि तुम्ही गेल्यानंतर लगेच मावशीला बाहेर काढलं. दुर्गी म्हणते, बरोबर मोठ्या मालकांनी आयडिया केली आणि बरोबर डाव साधला. चंची म्हणते, मावशीने ह्या घरासाठी किती केलं, कधीच परकं मानलं नाही मोठ्या मालकाला, ना त्यांच्या लेकराला, ना त्यांच्या घराला. बिचाऱ्या मावशीने लय केलं ग, लय राबली घरासाठी, पण मोठ्या मालकांनी त्यांची काहीच आबरू ठेवली नाही. दुर्गी म्हणते, चंचे अगं काय सांगते अधिपती, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं ताईने मोठ्या मालकांसाठी तुमच्यासाठी काय काय केलं. आता दुर्गी रडून रडून सांगत असते. अधिपतीला खूप राग येतो आणि दोघी स्माईल करतात. चारूस म्हणतो, अक्षरा काय ठरवलं, तू तिला कुठे शोधणार? ती म्हणते, बाबा माहीत नाही, पण प्रयत्न करावेच लागणार, जंग जंग पछाडावं लागणार. आता दोघांचं बरंच काही बोलणं होतं. इकडे अधिपती मोठ्याने ओरडतो, चारू सूर्यवंशी. दुर्गी आणि चंची पुन्हा बोलायला लागतात. अधिपती म्हणतो, हे आत्ता सांगतात आणि जेव्हा घडत होतं तेव्हा का नाही बोललात तोंड उघडून? बरं ते जाऊ द्या, मला एक फोन नाही करता आला का? चंची म्हणते, अधिपती मोठ्या मालकाने आणि अक्षदाने तुमचं आणि मावशीचं बोलणं नाही होऊ दिलं. अधिपती म्हणतो, मास्तरीबाईसनी हे माहीत होतं? चंची हो म्हणते, पण दुर्गी घाबरून म्हणते, असल बी किंवा नसल बी, आता मोठ्या मालकांनी त्यांना काय सांगितलं काय नाही हे आम्हाला कसं माहिती असणार? अधिपती म्हणतो, मग असं कसं बोलता, बोलणं करून दिलं नाही म्हणून? चंची म्हणते, ते माहिती आहे मला, अक्षदा आणि मोठ्या मालकांचं ठरलं होतं तुमचं आणि मावशीचं बोलणं नाही होऊ द्यायचं. आता अधिपतीला आठवतं, जेव्हा तो फोन करत असतो तेव्हा अक्षरा अडवते. तो म्हणतो, इथे एवढा मोठा कट शिजत होता आणि मला भनक बी लागू दिली नाही. तो निघून जातो. चंची म्हणते, मम्मे आपण चांगलीच मशाल पेटवली ग, आत्ता येणारे मजा. आणि दोघी पण मोठ्याने हसायला लागतात. अक्षर म्हणते, आपण मॅडमला घरी आणू. चारुहास म्हणतो, हे करणार कसं, तिचा फोन बंद आहे ना. अक्षर म्हणते, मी मावशीला विचारते ना, त्यांना माहीत असणार, आपण त्यांची मदत घेऊया. आता अधिपती दारातूनच ओरडतो, चारुहास सूर्यवंशी. अक्षरा खूप घाबरते. अधिपती येतो आणि बाबांची कॉलर पकडतो आणि म्हणतो, हिम्मत हिम्मत कशी झाली तुमची? अक्षरा म्हणते, अधिपती सोडा अधिपती. तो अक्षरा लोटत म्हणतो, तुम्ही सरका बाजूला. चारुहासला म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली? आता अक्षरा त्याला ओढते आणि मागे ढकलते आणि म्हणते, अधिपती शांत व्हा. आणि बाबांसमोर आडी उभी राहते. अधिपती म्हणतो, स्वतःला काय समजतो? मास्तरीबाई तुम्ही बाजूला व्हा. अक्षर म्हणते, अधिपती ते तुमचे वडील आहेत. तो म्हणतो, माझा बाप आहे ना, मग मी त्याच्याशी बोलून घेईल, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका आणि मला तुमच्याशी पण बोलायचं आहे, पण आत्ता नाही, नंतर बोलतो. अक्षरा म्हणते, मी बाजूला नाही होणार, पहिले मला सांगा काय झालं आणि शांतपणे सांगा, का चिडला तेवढं? अधिपती म्हणतो, ह्या माणसाने तुम्हाला सांगितलं नाही? अहो आमच्या आईसाहेबांना यांनी बाहेर काढलं, आपल्याला फिरायला पाठवलं आणि यांनी हा सगळा डाव रचला. तुम्हाला माहिती की नाही?
कुठल्या अधिकाऱ्याने बाहेर काढलं तुम्ही? आता तो अक्षराला बाजूला करतो आणि बाबांना ढकलत म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली? अक्षरा म्हणते, अधिपती बाबांना लागेल. आता चारुहास ओरडतो, मी तुला सांगणार होतो. अधिपती म्हणतो, का नाही सांगितलं आणि हिंमत कशी केली? हिंमत का केली? का केलं? अक्षरा म्हणते, अधिपती शांत व्हा. तर तो कसा शांत होऊ? आईसाहेब आमचे दैवत आहेत. हो, त्यांचा फोन पण लागेना. तुम्ही बाहेर काढलं की गायब केलं? आई शपथ, तसं केलं असलं ना. आणि चारुहासचा गळाच दाबतो. आता अक्षरा ओढते आणि म्हणते, अधिपती त्यांना त्रास होतो. ती कशीबशी ओढते आणि चारुहास खोकायला लागतो. तो आता खूप ओरडत असतो. अक्षरा म्हणते, अधिपती ऐका ना. तर तुम्हाला तुमचं ऐकायचं नाही आणि तुम्ही नसताना ह्या माणसाचं मी आता काय केलं असतं ना सांगता येत नाही. अहो, ह्या माणसाला लाज वाटते का? आईसाहेबांनी मला किती माया लावली, ह्या माणसाची दुखणी खुपणी काढली, औषध पाणी बघितलं, त्या बाईला बाहेर काढलं. चारुहास म्हणतो, अरे तू जर शांतपणे ऐकणार असेल तर मी सगळं सांगतो मी का केलं. तू म्हणतो, गबासा हो, मला तुमचं काही ऐकायचं नाही. तू आता पुन्हा धावून जातो. अक्षरा म्हणते, अधिपती त्यांचं ऐकून तर घ्या. तो म्हणतो, काय ऐकायचं या माणसाचं? आपल्याला फिरायला पाठवलं आणि त्याचा फायदा उचलून आमच्या आईसाहेबांना बाहेर काढलं. एवढ्या खालच्या पातळीला उतरला आमचा बाप. याला बाप म्हणायची मला लाज वाटते. तुम्हाला काय वाटतं, हा अधिपती मडाक डोक्याचा आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.